मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूब मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. ज्या पद्धतीनं आजकाल राजकारण्याची मुलं हे राजकारणी होतात का नाही, पण मात्र कुठं थायलंडला जा, इकडं जा, तिकडं जा, अशा प्रकारचे उद्योग करताना दिसतात. पण रमेशआप्पा कराड आणि संजीवनीताई कराड यांचे सुपुत्र ऋषिकेश हे अत्यंत घराघरापर्यंत लोकांच्या ताई, मावशी, अक्का, आई सगळ्याला म्हणून वागत आहेत. स्वाभिमानी, निर्भीड आणि कार्यकर्त्याला साथ देणारे, ज्याने असं सांगितलंय की जर कार्यकर्त्याला छळण्याचा प्रयत्न कराल, उसाच्या टिपरासाठी अडवायचा प्रयत्न कराल तर मात्र कदापिही सहन केला जाणार नाही. आणि आता आमचा सुद्धा कारखाना, आमचा म्हणजे जनतेचा कारखाना आहे. काय म्हणतात ऋषिकेश रमेश अप्पा कराड? ऐका, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.
मुंडे साहेबांची आमदारकी होऊन सुद्धा 21 वर्ष झाले आणि आज सुद्धा इथं 21 लोकांचा सत्कार झाला. हा योगायोग असतो. आणि त्याच्यानंतर या मतदारसंघामध्ये ज्यांनी सातत्याने संघर्ष केला, इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक उमेद दिली. मुंडे साहेबांच्या भाषेत सांगायला झालं तर मी मोडेन पण वाकणार नाही, मी मरेन पण झुकणार नाही, घेतला वसा कधी टाकणार नाही. 20 वर्ष रमेश अप्पा कराड साहेब कधी झुकले नाहीत, कधी मोडले नाहीत आणि कधी थकले नाहीत. याच्या पाठीमागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे इथं बसलेली आमची मायमाऊली ही जनता आहे. 2025 या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला भरपूर लोक म्हणले की रमेश अप्पा कराड साहेब जायंट किलर आहेत. मी त्यांना म्हणलं जायंट किलर वगैरे काही नाही. जायंट किलर कुणाला म्हणलं पाहिजे? 5-6 वेळा आमदार राहिला त्याला पाडल्याच्या नंतर जायंट किलर म्हणतात. पण ज्या काँग्रेसच्या उमेदवाराला आपण पाडलं, नोटाच्या विरोधात निवडून आलेले माजी आमदार आणि नोटा खर्चून पडलेले आत्ताचे उमेदवार, त्याच्यामुळे रमेश अप्पा कराड साहेब कष्टाने आमदार झालेत, ताकदीने आमदार झालेत.
बळवंत भाऊ, मी आज तुमची क्षमा मागतो. मी आप्पांची तर क्षमा चिंचोलीलाच मागितली आहे, तुमचीही मागतो. रेणापूरला आलं की माझ्या मनामध्ये एक गोष्टीचं अत्यंत खंत आहे, ती म्हणजे रेणापूरला झालेलं जे भाषण होतं त्याच्यामध्ये आपल्यातनच निघून गेल्याने जे वक्तव्य केलं होतं त्यांना मला एवढंच सांगायचं आहे, याच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला लोकसभेची हळद लावली होती. एक वेळा तुम्ही पराभूत झालात तर एवढा तुमच्या मनाला लागलाय. आणि त्याच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगतो, जरी आमच्या वेळेला आमच्यामुळं गेल्या वेळेला तुम्हाला लोकसभेला हळद लागली होती ना, तुम्ही पार्टीत जरी आलात, आप्पा तुमची माफी मागतो, आम्हाला काही करायला लावा, पण त्या माणसाचं काम इथून पुढे आमच्या हाताने होणार नाही. कारण की त्यांनी अपमान तुमचा केलेला नाही, त्यांनी अपमान या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा केलेला आहे, आपल्या नेत्याचा केलेला आहे. हाच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून एवढंच सांगतो, हळद जरी लागली असेल इथून पुढे गुलाल तुम्हाला कधी लागू देणार नाही. माझ्या कानावर ऐकलं, शहरामध्ये एक भाषण झालं होतं, त्याच्यामध्ये काय म्हणलं होतं, लोकसभा तो झाकी है, विधानसभा भी बाकी है. मला त्यांना एवढंच सांगायचंय, 19ला जर निवडणूक झाली असती ना तर लोकसभा बी राहिली असती आणि विधानसभाही राहिली असती. पण ठीक आहे, आता त्याच्या पुढे जाऊन म्हणायला लागलेत, लोकसभा झाली, विधानसभा झाली, अभी जिल्हा परिषद बाकी आहे. मी त्यांच्यापेक्षा खूप लहान आहे, त्यांची क्षमा मागतो. आदरणीय सहकार महर्षी, जर जिल्हा परिषद बाकी असेल ना तर चॅरिटी बिगिन्स ॲट होम. उभं करायचं ना तर घरातलाच उभं करा. भारतीय जनता पार्टीचा एक साधा कार्यकर्ता तुम्हाला आसमान दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. हे बोलायची वेळ आली आहे, कारण का सातत्याने एकच असतंय, चुकून जागा गेली, चुकून जागा गेली. ही जागा चुकून गेलेली नाही. 20 वर्ष संघर्ष केलाय, सातत्याने जनतेचे काम केलेत आणि त्याचा आशीर्वाद रमेशआप्पा कराड साहेबांना दिलेला आहे. 2 महिने विधानसभा झाली आणि त्याच्यानंतर 2 महिने आमचे नेते रमेशआप्पा कराड साहेब आजारपणामुळे जनतेमध्ये येऊ शकले नाहीत, तर लगेच चर्चा चालू झाली, झाला का म्हणे जनसंपर्क, झाला का म्हणे जनसंपर्क.
पण त्यांना एक मला सांगायचं आहे, आमचं संवाद कार्यालय आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा 24 तास जनतेसाठी आहे. त्याच्यामुळं 2 महिने आले नाहीत म्हणून काही फरक पडत नाही. 5 वर्ष बाकी आहेत, 5. आणि 5 वर्ष आम्ही जनतेचेच काम करणार आहेत. गेले 20 वर्ष केलेत, पुढचे 5 वर्षही करणार आहेत. आणि मला माहिती आहे, या जनतेने एकदा ठरवलं ना तर ही हुकुमशाहीला भेट नाहीत, धनशक्तीला भेट नाहीत. इतिहास घडवलाय आपण लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये आणि त्या इतिहासाचे तुम्ही शिल्पकारी आहात आणि साक्षीदारी आहात. आज मोठ्या संख्येने आमच्या माता माऊली इथं आलेल्या आहेत. त्या माता माऊलींनी तुम्ही आमच्या नेत्याला तुमच्या पदरात घेतलं आणि मतदान केलं. तुमची माया, तुमचं प्रेम रमेशआप्पा कराड साहेबांच्या पाठीमागं तुम्ही उभं केलंय, त्याच्यामुळे ही लातूर ग्रामीणची जागा आलेली आहे. असंच प्रेम बाकीचे तर आम्ही सगळे आहोतच, पण या वेळेला सगळ्यात जास्त मतदान हे आमच्या माय माऊलींनी केलेलं आहे, आमच्या बहिणींनी केलेलं आहे आणि त्याचं हे फळ तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघताय. येणाऱ्या जिल्हा परिषद मध्ये सुद्धा किंवा जी कुठली निवडणूक लागेल त्याच्यामध्ये तुम्ही रमेशआप्पा कराड साहेबांवर विश्वास ठेवावा आणि भारतीय जनता पार्टीला मतदान करावं. त्याच्या पाठीमागचं प्रामुख्याने कारण एवढंच आहे की आपल्या भागामध्ये रेणा कारखाना आहे. ज्या वेळेला या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा आमदार होता त्यावेळेला ऊसाचा भाव 2700 रुपये होता आणि ज्या वेळेला या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आला त्यावेळेला ऊसाचा भाव किती झाला? 3000 रुपये ऊसाचा भाव केला. आणि इथून पुढच्या काळामध्ये आमचे नवीन आमचे तालुका अध्यक्ष मला मागाशी म्हणत होते की इकडचे लोक थोडं ऊसाला घाबरतात. आपलाही कारखाना झालाय, प्रत्येकाला न्याय दिला जाईल, पण हा सुद्धा कारखाना हा शेतकऱ्याच्या हक्काचा कारखाना आहे. इथं जर आमच्या एकाही शेतकऱ्याचं टिपरू जर इथं ऊसाचं राहिलं तर बँड लावून आम्ही ऊस तुमचा त्या कारखान्याला घेऊन जाऊ, याची ग्वाही तुम्हाला देतो. त्याच्यामुळं कुठल्याच गोष्टीला बळी पडायची गरज नाही. इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही असे तुमचे आशीर्वाद आमच्या नेत्यांवर ठेवावेत एवढी तुमच्याकडे इच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगायचं आहे, बाळूभाऊ इथं आहेत, तुमच्या गावातला एक तिसरा उमेदवार होता, त्या उमेदवाराला पाकिट दिलं आणि म्हणले 25,000 मतदान तू खातोस, 25,000 मतदान.
मला कधी कधी हे जे काँग्रेसचे विचार म्हणतायत, जे काँग्रेसचे रणनीती आखतात, त्यांच्यावर प्रश्न पडतो की तुमची राजकीय बुद्धी खरंच एवढी कमी आहे का? त्या तिसऱ्या उमेदवाराला 25,000 मतदान पडू शकतं का? का तर म्हणे नाही, ते फार जनतेत राहतात. अरे त्याचं बॅनर सहित त्यांनी छापलं आणि म्हणे मी जनतेत असतो. काय जनतेत असतो? त्या तिसऱ्या उमेदवारांनी युवकांची पिढी बर्बाद केली आहे. पिढी कुठल्या कुठल्या युवकाचं चांगलं झालं मला एवढंच सांगा. कुणाला तरी हप्ते गोळा करायला लाव, वसुल्या करायला लाव. अशा लोकांच्या पाठीमागे लोक राहत नाहीत. आणि त्यालाही नाद लागला असेल तर जिल्हा परिषद बाकी आहे. कारण का खाजगीमध्ये काय काय बोललेत, माझ्या माय माऊली इथं आहेत म्हणून मी ते बोलणार नाही. ज्यांनी रेणापूरला भाषण केलं त्यांना जर इथून पुढे बोलायचं असेल तर त्यांनाही सांगतो, तुमच्याही दोन चार गोष्टी माझ्याकडे आहेत, वेळ आल्याच्या नंतर मला काढायला लावू नका. आपल्याकडं भरपूर लोक, आपल्याकडे कार्यकर्त्याला एक मान आहे, एक सन्मान आहे. कारण का आदरणीय रमेशआप्पा कराड साहेब आमदार झाले म्हणजे आमचा प्रत्येक कार्यकर्ता आमदार झाला. तो ग्रामपंचायतचा सदस्य असेल, तो कुठल्यावर पदावर असेल किंवा नसेल, तो आमदार झाला. एवढा मान सन्मान रमेशआप्पा कराड साहेबांच्या नेतृत्वामध्ये आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आहे. आपल्यातले काही लोक तिकडे गेले, त्यांना वाटलं 20 वर्ष जागा आली नाही, यांनाही येत नाही म्हणून तिकडे गेले. त्यांना मला एवढंच सांगायचं, आपण इथं बसलेले सगळे शेतकरी आहेत. आपण पाडव्याला काय करतो? गड्याला उचल देतो का नाही? देतो का नाही? त्यांनी यंदाच्या पाडव्याला उचल उचललेली आहे. कसं आहे, मालकाला दाखवण्यासाठी बांधाच्या कडेचं का होईना पण ऊस भिजवावंच लागतंय. त्याच्यामुळे जी गेलेत ते काय बोलतात त्याच्याकडे लक्ष देऊ नका. जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि रमेशआप्पा कराड साहेबांना मानणारे आहेत. इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या साक्षीने आप्पांच्या नेतृत्वामध्ये हा लातूर ग्रामीण मतदारसंघ 100% भाजपमय झाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे, 2 वेळा अपयश आलं, तिसऱ्यांदा आपलं थोडक्यात तिकीट गेलं, पण आमच्या नेत्याला सुद्धा रमेशआप्पा कराड म्हणते 20 वर्ष खडकाला धडका घेतल्या पण पाणीच काढलं. आणि इथं तिथं नाही, हे लक्षात आपण ठेवलं पाहिजे. मी जास्त वेळ तुमचा घेत नाही. मी परत परत सांगतो, माझ्या कातड्याचे जोडे करून जरी तुमच्या पायात घातले तर तुमचे उपकार आम्ही फेडू शकत नाहीत. एवढं प्रेम आपण रमेशआप्पा कराड साहेबांना दिलं, त्याच्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. इथून पुढेही तुम्ही आमच्यावर असेच आशीर्वाद राहू द्या, एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.